नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज स्पॉन्ज डोशांची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत डोसे तयार होतात, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. 10 वाटी तांदळाच्या प्रमाणात मी तुम्हाला डोशांचं प्रमाण सांगते. 5 ते 6 लोकांसाठी हे डोसे पुरेसे होतात. तर आता 10 वाटी तांदूळ घेतलाय मी, तो रेशनचाच वापरलाय. आपल्याला बाजारात सुद्धा हा तांदूळ अवेलेबल होतो. आता पाऊण वाटी उडदाची डाळ घेतली आहे, तुम्ही बघू शकताय, आणि मेथ्या पाव वाटी घेतले. मेथी आणि डाळ दोन्ही मिळून 1 वाटी होईल इतकं घ्यायचं. तर आता हे सगळं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय आपण आणि भिजत घालायचंय. 5 ते 6 तास हे भिजून द्यायचं आणि नंतर आपले डोसे करण्यासाठी जे बॅटर बनवतो ते बॅटर बनवायचं. याच्याच बरोबर आपण पोहे सुद्धा 2 वाटी भिजवायचे आहेत. हे सुद्धा 5 ते 6 तास चांगले भिजून द्यायचे आणि नंतरच वाटायचं आहे. ठीक आहे, पोहे सुद्धा आपण भिजत घातलेले आहेत. आता 5 ते 6 तासानंतर आपण वाटण जेव्हा बनवणार आहोत तेव्हा डाळ आधी वाटून घ्यायची. डाळीतलं पाणी काढायचं नाही आहे आपण, त्या पाण्यासोबतच डाळ वाटून घ्यायची आहे आणि छान एकदम स्मूथ वाटायचे आहे. त्यात रवाळ कण यायला नको, आपल्याला जमेल तेवढी स्मूथ वाटायची डाळ. तर तुम्हाला मी आता वाटून या पिठाची कन्सिस्टन्सी दाखवते कशा पद्धतीनं मी ते एकदम स्मूथ करून घेतलंय. तर इथं तुम्ही बघू शकताय एकदम स्मूथ झालेलं आहे आपलं पीठ. थोडंसं मी हातावर घेऊन दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं आपण सगळं वाटून घ्यायचं. आता तांदूळ आपण वाटून घेणार आहे. तांदळातलं सगळं पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि नंतरच ते वाटायचे आहे. लागलं तर थोडंसं वरून पाणी घालायचं आणि छान बारीक स्मूथ करून घ्यायचं बॅटर. तांदूळ आणि पोहे आपण एकत्र थोडं थोडं वाटायचं आहे. तर आता इथं पिठाची कन्सिस्टन्सी बघा तुम्ही, हातावर थोडंसं घेऊन मी दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीनं सगळं आपण वाटून घ्यायचं आहे. तर आता सगळं एकदम छान वाटून घेतलेलं आहे मी. आता हे पळीच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचं आणि रात्रभर असंच फर्मंटेशन होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. सगळं पळीने छान एकत्र करून घ्यायचं, म्हणजे डाळ, तांदूळ आणि पोहे सगळं मिक्स होतं.
रात्रभर फर्मंटेशन झाल्यामुळे आपलं पीठ छान होतं आणि त्याच्यामुळेच आपल्या डोशांना छान अशी जाळी सुटते. आता इथं रात्रभर भिजून दिलेलं आहे मी पीठ. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. आता मीठ घालून झालेलं आहे आपलं आणि आता ते पळीच्या साहाय्याने सगळं छान एकत्र करून घ्यायचं. चांगलं फेटायचं ते, म्हणजे सगळं मीठ आपल्या पिठाला एकसारखं लागतं. आता इथं एक पॅन गरम करत ठेवलाय, त्याच्यावरती एक चमचाभर तेल टाकलंय मी. ते तेल चांगलं तव्याला पसरून घ्यायचं. हा पॅन चांगला गरम होऊन द्यायचा, त्यानंतरच यामध्ये डोसा टाकायचा आहे. तर आता तो कशा पद्धतीने टाकायचा हे मी तुम्हाला सांगते. तर असा वरूनच सोडायचा तो डोसा, पळी आपली तव्याला टेकली नाही पाहिजे, त्याला आपोआप जाळी सुटते, त्याला पसरवायची काही गरज नाही. आणि स्पॉन्ज डोसे असे जाड आणि मऊमऊच असतात. तुम्ही बघू शकता त्याला आपोआप अशी जाळी सुटते. किती छान आपला डोसा तयार झालेला आहे. आणि एक चमचाभर तेल सोडून त्याला चांगलं भाजून घ्यायचं. नंतर तो उलटून दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल टाकून दुसऱ्या बाजूने सुद्धा आता भाजून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपला स्पॉन्ज डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला मी आता दाखवते याची जाळी किती छान सुटली आहे ते. तुम्ही इथं बघा, आपला मऊ स्पॉन्जी लुसलुशीत असा स्पॉन्ज डोसा तयार झालेला आहे. आणि गरमागरम डोसे याच्यासोबत नारळाची चटणी खायला खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.